राज, मला मोठी संख्या दाखवायची बेटा, खडे मोजून दाखव वाटल्यास.
एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, पाच,
हां, कोणती संख्या मोठी आहे बेटा?
अठ्ठावन्न,
अठ्ठावन्न. छान, बैस खाली. रोहित, लहान संख्या दाखवायची बेटा या दोघं संख्यांमधून, खडे मोजून दाखव वाटल्यास.
चार, पाच, सहा, सात, आठ, आठ,
हा, आता पु पुढची संख्या पुढची संख्या मोज बेटा,
नऊ, नऊ,
खड्यांच्या संख्येने मोज.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
हां, कोणती संख्या लहान आहे आता? छान, बैस खाली. भावेश, मला मोठी संख्या दाखवायची आहे या दोघं संख्यांमधून. ठीक आहे, खड्यांच्या खड्यांच्या साह्याने दाखव मला.
तीन, तीन,
कोणती संख्या मोठी आहे आता?
आठ, आठ,
आठ दशक तीन एकक त्र्याऐंशी. छान, बैस बेटा खाली. प्रांजल, लहान संख्या दाखवायची बेटा दोघं संख्यांमधून. हम्म खडे मोजून दाखव.
दोन, तीन, चार, चार, सहा, सात, सात,
हां, कोणती आहे आता? लहान संख्या कोणती आहे? हम्म छान, बैस खाली. वंसू, मला मोठी संख्या दाखवायची बेटा आता दोन्ही संख्यांमधून. मोठी संख्या आहे पण खडे मोजून दाखव मला.
आठ, नऊ.
कोणती संख्या मोठी बेटा? हा, काय नाव आहे त्या संख्येचं? नऊ दशक आठ एकक.
अठ्ठावन्न.
नऊ दशक आठ एकक अठ्ठावन्न. कोणती संख्या आहे ती बेटा? नऊ दशक आठ एकक अठ्ठ्याण्णव.
शहाण्णव.
व्हेरी गुड. बैस खाली. आरवी, या दोन्ही संख्यांमधून मोठी संख्या दाखवायची बेटा. हो, खडे मोजून दाखव. हम्म. आता दुसरी संख्येचे खडे मोज.
एक.
हा, मग एक खडा ठेव तिथं. कोणती संख्या मोठी आहे? कोणत्या संख्येचं? तुम्ही नका बोलू बेटा, तुम्ही नका बोलू, तिला दाखवू द्या. हम्म. छान, बैस खाली.